नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत पोलिसांनी वाळू तस्करांविरुद्ध केलेल्या 5 वेगवेगळ्या कारवाईमध्ये 2 कोटी रुपयांहून अधिक किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. तर ट्रक चालक आणि मालकाविरुद्ध महसूल आणि पोलीस विभागातर्फे विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, रामटेक उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांच्या पथकाने रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या नागार्जुन बुद्ध विहार परिसर, शिरपूर फाटा, पंचदा शिवार राजमहल, घोटी टोक आणि महादुला परिसरातून 2 कोटी 31 लाख 11 हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. या प्रकरणी मोहम्मद आफताब मोहम्मद हबीब, पंचम भगत, पवन किशोर ठाकूर, इरफान खान उर्फ हाजी, संदीप बोरसरे, निखिल गभाने, फत्तू पंडुरंग इंगोले, अन्वर मुबारक हुसेन, प्रीतम तुमसरे, दुर्योधन पटेल यांच्याविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे.